नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईला राजलक्ष्मी साडी नेसवणार आहोत, तेही घडवंचीवरती. इथे 6 वर साडी घेतलेली आहे. साडीचा हा कमरेकडील साईडचा काठ आहे. काठाकडून आपण पदराकडे साडी घेतलेली आहे आणि पदराकडून हा आपण पायाकडील साईडचा काठ घेऊन पहिली प्लेट बनवलेली आहे. त्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून पदर बनवलेला आहे. पदराच्या प्रत्येक प्लेटवरती असा हात फिरवून आपल्याला एकसारख्या प्लेट करून घ्यायच्या आहेत. नवीन साडी असल्यामुळे पदर जास्त फुगतो, तर एका सपाट जागेवरती अशा प्लेट घेऊन एकसारख्या प्लेट पकडून हातानेच प्रेस करायच्या आहेत. त्यामुळे आपला पदर जास्त फुगतही नाही आणि अगदी चोपून व्यवस्थित राहतो. प्लेट एकसारख्या व्यवस्थित करून पदराला आपण इथे उंचीनुसार पिन लावून घेतलेली आहे. घडवंचीच्या उंचीनुसार पिन लावलेली आहे. हा आपला पदर व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हा कमरेकडील साईडचा काठ पकडून आपण नेसत्या पदराकडे साडी घेतलेली आहे. नेसत्या पदरापासून घडवंचीला एक राऊंड येईल एवढी साडी आपण अशी गुंडाळून घेतलेली आहे. पाहू शकता, पूर्ण एक राऊंड येईल एवढी साडी गुंडाळून समोरच्या साईडने हा असा काठ आलेला आहे साडीचा. जिथे अगदी घडवंचीचा मध्य आहे तिथे आपण इथे एक पिन लावून घेतलेली आहे व साडी आपण पुन्हा खाली घेतलेली आहे. नेसत्या पदराकडून घडवंचीचा एक राऊंड येईल एवढी साडी सोडलेली आहे व इथे पिन लावलेली आहे. जिथे पिन लावलेली आहे तिथपासून आपण प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. पहिली प्लेट घेताना पाहू शकता अशी आपण झिगझॅग प्लेट घेतलेली आहे. खालच्या काठाची आपण झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. तसंच खाली लावलेली पिन काढून तीच आपण प्लेटच्या वरच्या साईडने लावलेली आहे. त्यानंतर जी आपली पहिल्या प्लेटची घडी आहे ती व्यवस्थित वरच्या काठापर्यंत घेतलेली आहे. वरती काठावर एक चिमटा लावलेला आहे. दुसरी प्लेट घेताना पहिल्या प्लेटपेक्षा समोरच्या साईडने इथे आपण अर्धा इंच सोडलेली आहे व दोन्ही प्लेटमध्ये अर्धा इंच गॅप ठेवलेला आहे. दोन्ही प्लेटच्या मध्ये अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे व पुन्हा आपण दुसरी पिन दुसऱ्या प्लेटवरती लावलेली आहे. दुसऱ्या प्लेटची घडी सरळ आपण वरती काठाकडे घेऊन चिमट्यात लावलेली आहे. पुन्हा आपण प्लेट घेताना समोरच्या साईडने पहिल्या प्लेटपेक्षा अर्धा इंचाने बाहेर अशी प्लेट घेतलेली आहे व दोन्ही प्लेटच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर समोरच्या साईडने सोडलेलं आहे. अशा पद्धतीने झिगझॅग प्लेट आपण बनवलेले आहे. प्रत्येक प्लेट बनवताना एकसारख्या रुंदीच्या बनवलेल्या आहेत. प्लेट बनवल्यानंतर प्रत्येक प्लेटवरती पिन लावलेली आहे. तसंच प्रत्येक प्लेटमध्ये अगदी सारखे अंतर ठेवलेले आहे व सारख्या रुंदीच्या प्लेट बनवलेल्या आहेत. तसंच इथे आपल्याला जेवढी आपल्या घडवंचीची उंची आहे तेवढ्या आपल्याला प्लेट बनवायच्या आहेत. तर इथे 5 ते 6 प्लेट आपल्याला बनवायच्या आहेत. तर मी इथे 6 प्लेट बनवलेले आहेत. खालच्या साईडने प्लेट आपण एकसारख्या बनवत वरती चिमट्यामध्ये अडकवलेले आहेत. प्रत्येक प्लेटची घडी आपण प्लेटमध्ये अडकवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्या प्लेट बनवून झालेल्या आहेत. प्लेट पाहू शकता अतिशय सुंदर आणि एकसारख्या अशा तयार झालेल्या आहेत. जेवढी साडी आपली वरती शिल्लक आहे तेवढी आपण अशीच ठेवलेली आहे. आता आपण पदर आणि प्लेट इथे पाहू शकता अशा आपण उचलून घेतलेले आहेत. हा नेस्ता पदर पाहू शकता. सर्वात आधी आपण असा नेस्ता पदर घडवंचीला गुंडाळून घेतलेला आहे. नेस्ता पदर पूर्ण राऊंडमध्ये असा गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या प्लेट समोरच्या प्लेट अशा मध्यावरती येतील, समोर मध्यावरती येतील अशा आपण ठेवलेल्या आहेत. बाकी वरती जेवढी साडी आहे तेवढी आपण घडवंचीमध्ये खोचलेली आहे. आता आपण धडाचा भाग असा ठेवलेला आहे घडवंचीवर. हा पदर आपण, हा डावा हात आहे आणि डाव्या हाताकडून मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती पदर घेतलेला आहे. पदराला मागच्या साईडने पिन लावून असा आपण पदर पिन केलेला आहे. पदराच्या समोरच्या प्लेट व्यवस्थित करून प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून अशा व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. वरचा काठ पदराचा हा जो समोरचा वरचा काठ आहे तो थोडासा वरच्या साईडने दिसेल असा आपल्याला वरती सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर पदराचा खालचा काठ असा प्लेटच्या खाली पिन लावून घेतलेला आहे.
असा आपण पदर बनवलेला आहे. आता समोरचा राजलक्ष्मी घेर आपण बनवणार आहोत. प्रत्येक प्लेटवरती पिन लावलेली आहे. पहिल्या प्लेटची पिन काढून हा डावा हात आहे, डाव्या हाताकडे मध्यापासून डाव्या हाताकडे आपण ही प्लेट अशी दुमडलेली आहे व पिन लावलेली आहे. दुसऱ्या प्लेटची पिन काढून दुसरी प्लेटसुद्धा आपण डाव्या हाताकडे अशी दुमडून आतल्या साईडने पिन लावलेली आहे. प्लेट दुमडल्यानंतर पिन आतल्या साईडने लावलेली आहे. समोरच्या प्लेट बनवताना प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावलेली आहे. तीच पिन काढून इथे प्लेट वरच्या साईडला दुमडून आतल्या साईडने पिन लावलेली आहे. म्हणजे समोरच्या साईडने आपली पिनही दिसत नाही आणि आपला राजलक्ष्मी घेरही अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे.
आजची ही राजलक्ष्मी साडी अतिशय सोप्या पद्धतीने आपण नेसवलेली आहे. आजच्या साडी नेसवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, साडी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसेच गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना मंगलमयी शुभेच्छा. आजचा हा राजलक्ष्मी साडीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा आणि येणारा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.